सावळ्याची जणू सावली या मालिकेत सतत ट्विस्ट येताना दिसत आहेत. या मालिकेत अभिनेत्री प्राप्ती रेडकर सावली ही भूमिका साकारत आहे, तर अभिनेता sainkit kamat हा सारंगची भूमिका साकारत आहे. त्याचबरोबर अभिनेत्री सुलेखा तळवलकर, वीणा जगताप, मेघा घाडे, भाग्यश्री दळवी असे अनेक कलाकार महत्त्वाच्या भूमिकेत आहेत. तर आता मालिकेत एक नवीन एन्ट्री होणार आहे. तर आता कोणता अभिनेता या मालिकेत एन्ट्री घेणार याची उत्सुकता प्रेक्षकांना असल्याचं दिसत आहे. सावळ्याची जणू सावली या मालिकेचा एक प्रोमो झी मराठी वाहिनीने सोशल मीडियावर शेअर केला आहे. या प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे की काही गुंड सारंगला मारत आहे. तितक्यात बुलेटवरून एक व्यक्ती येते आणि ती सारंगचा जीव वाचवते. सारंग या व्यक्तीकडे आश्चर्याने पाहत असल्याचं दिसत आहे. हा प्रोमो शेअर करताना सावलीच्या विनंतीला देवाचं उत्तर असं कॅप्शन दिलं आहे. तर आता सारंगचा जीव वाचवणारा हा अभिनेता कोण आहे, कोणत्या अभिनेत्याची मालिकेत एन्ट्री झाली आहे याची उत्सुकता प्रेक्षकांना लागली असल्याचं पाहायला मिळत आहे. तर सावळ्याची जणू सावली या मालिकेत अभिनेता निषाद भोईरची एन्ट्री झाली आहे. याआधी अभिनेत्याने निवेदिता माझी ताई, आशीर्वाद तुझा एकविरा आई, दख्खनचा राजा जोतिबा, आई मायेचं कवच या मालिकेत भूमिका साकारल्या आहेत. याचबरोबर पुरुष या नाटकात देखील तो महत्त्वाच्या भूमिकेत दिसला आहे. तर आता हा अभिनेता सावळ्याची जणू सावली या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर आता मालिकेत अभिनेत्याची नेमकी काय भूमिका असणार आहे, सावली सारंगच्या आयुष्यात त्याच्या येण्याने काही बदल होणार का, सावलीला त्याची मदत होणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर सावळ्याची जणू सावली या मालिकेबद्दल तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.